काय सांगशील गणपती बाप्पाची काय तयारी चालू आहे?
तयारी, कलावंत पथकाची जोरदार तयारी चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे आणि आता अजून मिरवणुकांचं शेड्यूल करायचं. पण महत्वाचं म्हणजे प्रॅक्टिस, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुण्यात हजेरी लावायची आणि प्रॅक्टिस करायची.
तुझं स्वतःची काय काय तयारी, कसं आहे घरचा गणपती बाप्पा कसं आहे?
घरचा गणपती आमचा खूप इंटरेस्टिंग असतो ह्या करता, कारण माझ्या घरी 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा असतो आणि वडील स्वतःच्या हाताने ती मूर्ती घडवतात. सो आमच्या घरची आणि माझ्या दोन्ही आत्यांच्या घरची मूर्ती वडील करतात आणि छान आमच्या देवघरातच प्राणप्रतिष्ठा होते आणि एक 1.5 दिवसाचा छोटेखानी सोहळा घरचा असतो, घरगुती असतो, सगळे जण घरचे येतात, नातेवाईक.
तो यावर्षी काय संकल्प असणार आहे गणपती बाप्पासाठी?
संकल्प हाच आहे की जास्तीत जास्त गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने चांगलं काम करायचं आणि एवढं म्हणून सामाजिक कार्य त्याच्या जोडीने करता येईल असा प्रयत्न आहे.
नवीन प्रोजेक्टसाठी काय असणार आहे?
आता 17 सप्टेंबरला फौजी नावाची फिल्म रिलीज होतीये, मराठी फिल्म आहे, इंटरेस्टिंग आहे, सैन्यातल्या लोकांबद्दल आहे, त्यांच्या फॅमिलीज बद्दल स्टोरी आहे. त्याचबरोबर 13 तारखेला एक्सेल एंटरटेनमेंटची युधवा नावाची हिंदी फिल्म रिलीज होतीये, ज्याच्यात सिद्धांत चतुर्वेदी लीड आहे. तर ती फिल्म आहे, ती इंटरेस्टिंग आहे, ती पण ऍक्शन थ्रिलर आहे, ती रिलीज होते. अजून बॅक टू स्कूल नावाची फिल्म आता ऑलमोस्ट रिलीजला आहे आणि काही काही प्रोजेक्टवर आता काम सुरू आहे.
वा, गणपती बाप्पाचं तुला काय वैशिष्ट्य असं जे खूप आवडतं लहानपणीपासून आतापर्यंत, असं एखादी गोष्ट?
<laughs> मला खरोखर एक गोष्ट भावते ती ही की कदाचित इतर कुठल्याही व्यक्तीमध्ये इतक्या लोकांना एकत्र आणण्याचं सामर्थ्य नाहीये, जितकं मला वाटतं गणपती बाप्पाच्या एका त्या 10 दिवसांमध्ये आपल्याला ते बघायला मिळतं की कदाचित एखाद्या ठिकाणी तुम्हाला कधीही लोक आढळणार नाहीत आणि पण त्या 10 दिवसात मात्र कुठून कुठून येऊन लोक त्या उत्सवात सहभागी होतात आणि मला वाटतं ते खरं तर बळ आहे आणि ती खरं तर गंमत आहे उत्सवाची.
काय सांगशील पुणेकरांसाठी?
पुणेकरांना इतकंच सांगेन की तुमच्यासाठी सेफ असा गणेशोत्सव साजरा करा, कारण सध्याची परिस्थिती बघता आणि वाढती गर्दी बघता तुमच्या मुलांना जपा आणि ओव्हरऑलच आपल्या एन्व्हायरमेंटलाही जपूया, नद्यांचंही संरक्षण करूया आणि जितका म्हणून आपल्याला निसर्गाला साजेसा पूरक असा गणेशोत्सव साजरा करता येईल तेवढा करूया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.